सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला आदेश दिले की येत्या चार महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे काय? महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा, त्याचबरोबर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद याच्या निवडणुका ज्या काय रखडलेल्या होत्या दोन अडीच वर्षापासून, त्या तात्काळ चार महिन्याच्या आत घ्या असा आदेश सुप्रीम कोर्टाने दिला. आणि याच दरम्यान सरकार कर्जमाफीचा निर्णय घेऊ शकतं. सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही तुमची सरसकट karjmafi करू, तुमचा सातबारा कोरा करू अशा पद्धतीच्या घोषणा देण्यात आल्या, परंतु त्या घोषणांचं पुढं काय झालं हा शेतकरी राजा विचारतो आहे. सरकार त्याच्यावर बोलायला तयार नाही. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे आणि ती नाराजी त्या ठिकाणी सरकारला, महायुती सरकारला महागात पडू शकते आणि ती नाराजी महागात पडू नये म्हणून सरकार निर्णय घेणार, काय निर्णय घेणार पण अंमलबजावणी पुढे लोटणार, निर्णय घेऊन निवडणुका काढण्याचा प्रयत्न करणार. आणि सरकारनं तशा पद्धतीचा निर्णय जरी घेतला ती सुद्धा आपली एक जीत आहे. कारण की पहिलं म्हणजे आश्वासन, त्याला आपण घोषणा म्हणतो. आणि आता जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधी जर त्यांनी निर्णय घेतला तर आपण अजून ठाम होतो आणि निर्णयाची नंतर मग आपल्याला मागणी फक्त अंमलबजावणीची पाहिजे. परंतु आपली आताच मागणी अशी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याआधी त्या ठिकाणी तुम्ही कर्जमाफीचा निर्णय घ्या, शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत karjmafi करा, शेतकरी तुम्हाला भरभरून मतदान करतील. आम्ही काय भाजपचे महायुतीचे विरोधक नाही, आम्ही शेतकऱ्यांचे हितचिंतक आहोत. आणि तुम्हाला सांगतोय, ठीक आहे, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, तुमच्या नगर परिषदा असतील, इथपर्यंत शेतकऱ्याच्या मतदानाची तुम्हाला गरज नाही. परंतु या महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जिंकायच्या असेल तर शेतकरी राजाला विचारात घेतल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येणार नाही. आणि या महायुतीला जर काय या निवडणुका जिंकायच्या असतील तर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफीचा शब्द दिल्याप्रमाणे ती karjmafi करा, अन्यथा तुमच्या जागा पडणार. परंतु शेतकरी राजाला मला एक सांगायचंय की शेतकरी साहेब काय करतात, आपले आपली जात, आपला धर्म, आपला पक्ष, आपला पंथ आणि त्यानुसार जर तुम्ही मतदान करणार असाल आणि तुम्ही स्थानिक स्थानिक खालचा माणूस धरून जर मतदान करणार असाल तर मग तुमचे दिवस कोणीच बदलू शकत नाही. तुम्हाला वरचं धोरण घेऊन की या सरकारनं आम्हाला कर्जमाफीचं आश्वासन दिलं आणि ते पाळलं नाही म्हणून या सरकारला त्या ठिकाणी आम्ही झटका देणार. तुम्हाला सांगू का, अमरावती शिक्षक मतदारसंघाची किंवा पदवीधरची शिक्षक किंवा पदवीधरची निवडणूक होती आणि तिकडं रणजित पाटील होते महायुतीचे, इकडं ज्या माणसाचं नाव कुणाच ऐकलं नव्हतं असे धीरज लिंगाडे होते आणि शिक्षकांचाच विषय होता जुनी पेन्शनचा, आणि त्या शिक्षकांनी रणजित पाटलांना पाडलं आणि धीरज लिंगाडे ज्याचं नावही कुणी ऐकलं नव्हतं पण तो महाविकास आघाडीचा उमेदवार होता, त्याला निवडून आणलं. मग त्या पद्धतीने तुम्ही कधी जागृत होणार? तसं जागृत झाल्याशिवाय लेकरू रडल्याशिवाय माय सुद्धा दूध पाजत नाही, त्याप्रमाणे सरकारला झटका दाखवल्याशिवाय सरकार ताळ्यावर येणार नाही. ती भूमिका शेतकऱ्यांनी घ्यावी. ती भूमिका घ्यायच्या आत सरकारने शेतकऱ्यांची karjmafi करावी. सातत्यानं शेतकऱ्यावर अन्याय चालू आहे, तो पीक विम्याच्या माध्यमातून असो, karjmafi बाराशे पंधरा हजार रुपये, त्याच्यानंतर लाडक्या बहिणीला पाचशे रुपये देतात, बाकीच्यांना पंधराशे रुपये देतात. या सगळ्या गोष्टी अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठी कसली अशी विशेष तरतूद नाही आणि ह्या सगळ्या गोष्टी झाकायच्या असेल तर तीन लाखापर्यंत सरसकट karjmafi करा. अजितराव पवार यांच्या स्टेटमेंटमुळे शेतकऱ्यांमध्ये सुद्धा रोष निर्माण झालेला आहे, त्यामुळं सरकार निर्णय घेईल, तो निर्णय त्यांनी घ्यावा अशी पांडुरंगाची चरणी प्रार्थना आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा करावी. शेतीमाती संस्कृतीसाठी karjmafiच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.